जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी झणझणीत आणि खमंग अशी शेंगदाणा मिरचीची चटणी बनवूया. पाट्यावर ही चटणी वाटल्यामुळे चटणीची चवच काय वेगळी. ही चटणी कोणत्याही भाकरीबरोबर किंवा नुसती डाळ भाताबरोबर जरी खाल्ली तर जेवणाची चव नक्कीच वाढेल. तर चला झटपट अशी शेंगदाणा आणि मिरचीची खमंग अशी चटणी बनवायला सुरुवात करूया. ही चटणी एकदा बनवून आठवडाभर तुम्ही खाऊ शकता. फक्त हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची आणि हवं तेव्हा डाळ भात किंवा भाकरीबरोबर तुम्ही ही चटणी खाऊ शकता. घरीच मी एक मिरचीचं रोप लावलेलं तर त्यांना भरपूर अशा मिरच्या आलेल्या आहेत. लवंगी मिरची आपल्याला इथे घ्यायची आहे. ही लवंगी मिरची आहे, ती पूर्णपणे तयार होऊन त्याचा रंग जो आहे तो लाल झालेला आहे. चटणीला चांगला लाल रंग यावा त्यासाठी मी ही लवंगी लाल मिरची वापरणार आहे. ही लाल झालेली आहे पूर्णपणे तयार झाल्यानंतर. चटणीसाठी ही थोडी लाल मिरची आणि घरात असलेली हिरवी मिरची मी वापरणार आहे. तुम्ही पूर्ण हिरवी मिरची वापरलीत तरीही चालेल. तव्यामध्ये सालीसकट साधारण 8 ते 9 लसणाच्या पाकळ्या मी घातलेल्या आहेत. त्याचबरोबर ज्या आपण लाल मिरच्या काढलेल्या आहेत त्या 8 मिरच्या घालायच्या आहेत आणि हिरव्या मिरच्या मी पुन्हा इथे 7 ते 8 घातलेल्या आहेत. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, किती तिखट हवे त्यानुसार. लसूण आणि मिरची आता 2 मिनिटसाठी आपल्याला चांगली तव्यावर भाजून घ्यायची आहे. लसूण आणि मिरची 3 ते 4 मिनिट तव्यावर भाजून झाल्यानंतर त्याचा हलका रंग बदललेला आहे. त्यानंतर मी इथे पाव कप शेंगदाणा घातलेला आहे. पाव कप म्हणजेच साधारण आपल्याला 4 चमचे इथे शेंगदाणे वापरायचे आहेत. त्यानंतर थोडंसं एखाद चमचा तेल घालायचं आणि हे सर्व साहित्य शेंगदाणे वगैरे मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. मस्त खमंग अशी चटणी हवी असेल तर शेंगदाणे कच्चे ठेवू नका, छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. हे शेंगदाणे मस्त कुरकुरीत व्हायला आले आणि मिरची आणि लसूण सुद्धा थोडं तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर इथे मी 1 छोटा चमचा जिरे घातलेला आहे. जिरे आपल्याला शेवटलाच घालायचेत, कारण जिरे पटकन फ्राय होतात आणि ते अगोदरच घातले तर ते करपतात, त्यामुळे जिरे शेवटलाच घाला. लगेच हे सर्व पदार्थ चांगले तळून झाल्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून थंड करून घेतले पूर्णपणे. थंड झाल्यानंतर तळून घेतलेले सर्व पदार्थ पाट्यावर काढून घेऊया आणि थोडंसं चवीनुसार खडा मीठ घालूया. कोणत्याही पदार्थामध्ये खडा मीठ घातलं तर त्याची चव अजून छान येते, खास करून चटणीमध्ये. तर इथे खडा मीठ नसला तर साधं मीठ सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि त्यातच मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. आता हे सर्व पदार्थ आपल्याला ओबडधोबड असे वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे जास्त बारीक करायचे नाही, जसं आपण ठेचा करतो तशा पद्धतीने वाटून घ्यायचं आहे. इथे वाटताना जराही पाण्याचा वापर करायचा नाहीये. हल्ली सर्वांकडेच पाटा उपलब्ध नसतं, तर त्या जागी तुम्ही खलबत्ता वापरू शकता. पाटा नसेल तरीही खलबत्ता सर्वांकडेच असतं, तर शक्यतो खलबत्त्यामध्ये कुटा किंवा मग पाट्यावर ही चटणी वाटा, कारण मिक्सरमध्ये वाटलेल्या चटणीपेक्षा पाट्यावर आणि खलबत्त्यामध्ये तयार केलेली चटणी जास्त चविष्ट लागते. तर इथे सर्व चटणी वाटून झाल्यानंतर मी एक गोळा तयार करून घेतला. आता ही चटणी आपण बाजरीच्या, ज्वारीच्या, तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा मग डाळ भाताबरोबर किंवा दररोजच्या तुमच्या जेवणाबरोबर तोंडाला चव येण्यासाठी खाऊ शकता, कारण या चटणीने तुमच्या जेवणाची चव जी आहे ती नक्कीच वाढेल. तर इथे आपली खमंग आणि झणझणीत अशी आठवडाभर टिकणारी शेंगदाणा आणि मिरचीची चटणी तयार झालेली आहे. भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.